या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमुळे संपूर्ण शहादा शहर अक्षरशः ठप्प झाले. भाजपाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या नावाखाली प्रशासनाने ज्या पद्धतीने नियोजन केले, त्याचा प्रचंड फटका व्यापारी, वाहन चालक व सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. सभेच्या तयारीसाठी स्टेज, साऊंड आणि इतर यंत्रणा उभारण्याच्या कारणावरून 23 व 24 नोव्हेंबर रोजी शहरातील अर्धा वीज पुरवठा बंद करण्यात आला. मुख्यमंत्री येणार असल्याचे निमित्त करून सभास्थळापासून तब्बल 500 मीटर परिसरातील सर्व दुकानं, आस्थापना आणि हातगाड्यांना जबरदस्तीने बंद ठेवण्यात आले. अनेक व्यापाऱ्यांचे दिवसाचे व्यवहार साफ कोलमडलेत. सभास्थळाकडे जाणारे सर्व रस्ते बॅरिकेड्स लावून पूर्णतः बंद करण्यात आल्याने वाहन चालक व नागरिकांना मोठे चक्कर मारून प्रवास करावा लागत होता. यामुळे शेकडो लोकांना अनावश्यक त्रास सहन करावा लागला. शहरातील सर्वाधिक गर्दी असलेल्या जनता चौकात सभा आयोजित केल्याने संपूर्ण बाजारपेठ कोलमडली. प्रशासनाकडे प्रेस मारुती ग्राउंड किंवा शहराबाहेरील विस्तीर्ण जागा उपलब्ध असताना मुद्दामच मुख्य बाजारपेठ ठप्प करण्याचा निर्णय घेतल्याची नागरिकांमध्ये नाराजी आहे. अशा ठिकाणी सभा भरविली असती तर व्यापाऱ्यांचे नुकसान, वाहतूक कोंडी आणि सर्वसामान्यांची गैरसोय सहज टाळता आली असती, अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. व्यापारी आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनात निर्माण झालेल्या या प्रचंड अडथळ्यामुळे प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर आणि जनतेच्या सुविधांकडे केलेल्या पूर्ण दुर्लक्षावर संताप व्यक्त केला जात आहे.